नमस्कार मित्रांनो, pauranik Katha Marathi या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. मित्रांनो, गुरुवार दिनांक 25 जानेवारी रोजी Shakambhari Paurnima, गुरुपुष्य योग व माघस्नानारंभ असा संयोग घडत असून या दिवशी कशी पूजा करावी व कोणत्या उपायांनी महालक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होईल ते आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. बुधवार दिनांक 24 जानेवारी रोजी रात्री 9:49 पौर्णिमा प्रारंभ होत आहे आणि गुरुवारी गुरुपुष्यामृत योगात रात्री 11:13 समाप्त होत आहे. पौर्णिमा म्हणजे भगवान विष्णू, श्री सत्यनारायण व श्री महालक्ष्मी मातेचा पूजन व सेवेचा शुभकाळ. या कालावधीत काय करावे व श्री माता भगवती व महालक्ष्मीच्या कृपेचा अनुभव कसा घ्यावा आपण जाणून घेऊयात. पौर्णिमेला काय करावे तर घरच्या घरी गुरुवारी शुभ पुण्यकाली प्रदोषकाळी संध्याकाळी श्री सत्यनारायण पूजन तसेच देव्हाऱ्यात शास्त्रोक्त पूजन करून स्थापित केलेले श्रीयंत्र, कुबेरयंत्र व रुद्रयंत्र यांचे पूजन करावे. सत्यनारायण पोथीप्रमाणे स्वतः घरीच सत्यनारायण पूजा करावी. शिऱ्याचा प्रसाद करावा. किमान 16 वेळेस श्रीसूक्त पठण करावे. जमले तर बेलाच्या झाडाखाली बसून उत्तर दिशेकडे तोंड करून पठण करता आले तर अत्यंत पुण्यदायी आहे. श्रीयंत्र पूजन व कुंकुमार्चन, श्री ललिता सहस्त्रनाम पठण व श्री सूक्त पठण करत श्रीयंत्रावर 5 बोटांनी कुंकू व्हावे. श्री कुबेर गायत्री मंत्र पठण करीत श्री कुबेर यंत्र पूजन करावे. श्री विष्णू सहस्त्रनाम पाठ, गीतेचा 15वा अध्याय, श्री व्यंकटेश स्तोत्र यांचे वाचन व एक माळ श्री विष्णू गायत्री मंत्र जप करावा. प्रदोष काळातच सत्यनारायण पूजन करणे, इतर सेवा पौर्णिमेच्या पुण्यकाळातच कराव्यात. घरातील सर्व सदस्यांनी मिळून वेळेप्रमाणे दिलेल्या सेवेपैकी थोडी थोडी सेवा वाटून केली तरी चालेल. सत्यनारायण पूजन करताना श्रीयंत्र, कुबेरयंत्र तसेच रुद्रयंत्र चौरंगावर मांडावे. या सेवेने लक्ष्मी प्राप्ती, उत्तम आरोग्य व वास्तूत सकारात्मकता निर्माण होते. वास्तुदोष कमी होण्यास मदत होतो.
Shakambhari देवीची पूजा कशी करावी? तर या दिवशी पहाटे लवकर उठून स्नान करावे, देवीची आराधना करावी आणि नंतर विधीपूर्वक देवीची पूजा करावी. देवीची स्थापना करून पूजा आणि आरती करावी. देवीला ताजे फळ आणि भाज्यांचे नैवेद्य दाखवावे आणि गंगाजल शिंपडावे. नंतर मंदिरात जाऊन प्रसाद दाखवावा आणि गरजू लोकांना दान करावे. या दिवशी Shakambhari देवीची कथा करावी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.